श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जेव्हा कर्जाचे ओझे असते तेव्हा लोक नेहमीच अस्वस्थ असतात आणि कर्ज फेडण्याचे मार्ग शोधण्यास सुरुवात करतात. कर्जबाजारी व्यक्तींना मानसिक त्रासही खूप असतो. जर तुमच्यावरही कर्जाचे ओझे असेल आणि तुम्हाला परतफेड करण्यात अडचण आहे तर काळजी करू नका. फक्त खाली सांगितले केलेले उपाय करा. या उपाय योजना केल्यास तुम्हाला पैसे मिळतील व तुमचे मार्ग सुरू होतील. आणि एक कष्ट करत राहा तर उपायाला यश येईल. कर्ज फेडण्यासाठी मसूरच्या डाळीचा हा उपाय एकदा नक्की करा. हा उपाय केल्यास पैशाचा फायदा होईल आणि कर्ज सहज कमी होईल. कर्ज फेडण्यासाठी मंगळवारी फक्त मंगळवारी स्नान करून मंदिरात जा आणि हनुमानजीची पूजा करा आणि त्यांना मसूर डाळ अर्पण करा. संध्याकाळी 7 वाजता हा उपाय करा. या उपाय केल्यास तुमच्यावरील कर्ज हळूहळू कमी होईल. ईशान्य कोपरा हा घराचा सर्वात शुद्ध कोपरा मानला जातो आणि यामुळेच वास्तुशास्त्रानुसार या ठिकाणी मंदिर बनविण्यास सुचविले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा. ज्या लोकांच्या घरातील ईशान्य कोपरा नेहमी घाण असतो त्या घरात पैसा टिकत नाही. म्हणून आपण नेहमीच ईशान्य कोपरा स्वच्छ ठेवता. असे केल्याने आपण पैशाचे नुकसान थांबवाल आणि पैशाचे बंद मार्ग देखील उघडता येईल. घराच्या मुख्य दारात गणपतीच्या 2 मूर्ती ठेवा. लक्षात ठेवा की या मूर्तींचा रंग हिरवा असणे आवश्यक आहे. तसेच या मूर्ती अशा प्रकारे ठेवा की दोन्ही मूर्तींचे पाठ एकमेकांकडे असावे. बुधवारच्या दिवशी या मूर्ती बसवा, कारण हा दिवस गणपतीशी संबंधित आहे. लाखो प्रयत्नानंतरही आपण कर्ज परत करण्यास असक्षम असाल तर बुधवारी हा उपाय करा. पाण्यात मूग उकळवा, नंतर ती फिल्टर करा, चाळून घ्या, त्यात गूळ आणि तूप घाला. आता ते एका गायीला खायला द्या. सलग 5 बुधवार या उपाययोजना केल्यास सर्व कर्ज फिटून जाईल. हनुमानजीची उपासना केल्यास प्रत्येक समस्या सुटतात. म्हणून ज्यांचे कर्ज झाले आहे ते लोक दर मंगळवारी हनुमानाची पूजा करतात. कर्जाची परतफेड करण्यासाठी तुम्ही मंगळवारी भगवान हनुमानांना चमेली तेल आणि सिंदूर अर्पण करावा. त्याचवेळी पूजा पूर्ण झाल्यानंतर कपाळावर टिळक लावा आणि हनुमान चालीसा किंवा बजरंग बाणचा पाठ करा. लक्ष्मी आई ही संपत्तीची देवी मानली जाते, म्हणून शुक्रवारी त्यांची पूजा करावी आणि त्यांना कमळाची फुले अर्पण करावी.
असे केल्याने कर्ज कमी होईल आणि धन लाभ देखील होईल. कर्ज घेत असाल तर बुधवारीच घ्या. असा विश्वास आहे की बुधवारी घेतलेले कर्ज सहज निघून जाते. शनिवारी कधीही कर्ज घेऊ नका. शनिवारी घेतलेले कर्ज फेडण्यासाठी अनेक वर्षे लागतात. नेहमीच शुभ वेळेस पैसे उधार घ्या. राहू कालावधीत घेतलेले कर्ज कधीच उतरू शकत नाही आणि कर्जाचा ओझ त्या व्यक्तीवर वाढते. कर्ज फेडण्यासाठी मंगळवार हा सर्वोत्तम दिवस आहे. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही कर्ज फेडण्यासाठी जाल तेव्हा त्याच दिवशी एखाद्यास ते परत करा. असे केल्याने आपण पुन्हा कधीही कर्जात बुडणार नाही. या उपाय योजना व महत्त्वाच्या गोष्टींचे पालन केल्याने तुमच्यावर झालेले कर्ज सहज कमी होईल आणि कर्जाच्या ओझ्यापासून तुमची सुटका होईल. हा.